वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बापो, गीतेमध्ये अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न विचारले. दुसऱ्या अध्यायामध्ये पहिला प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित व्रजेत किम, असा प्रश्न. म्हणजे तो प्र काय स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा वागतो, कसा चालतो हे मला सांगा, असं दुसऱ्या अध्यायात म्हणले अर्जुनाने विचारलं. तिसऱ्या तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा आणि छिन्न पिवासने बलादेव नियोजित. माणूस म्हणजे नियोजित केल्यासारखी पाप का करतो? आणि चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं की देवा तुमचा तर जन्म आणि अलीकडचा आहे, अपरम होतो जन्म, परम जन्म विवस्वता कथमेत द्विजानियम तो माधुप्तवानिती. तुमचा जन्म तर आजकालचा आहे आणि विवस्वानाचा जन्म फार पूर्वीच आहे, मग तुम्ही त्याला हे शास्त्र सांगितलं हे मी कसं समजू? आणि पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगमच संशेषी यत श्रेयतयोरकम तन्मे ब्रूहि निश्चितम. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ हे मला सांगा. सहाव्या अध्यायामध्ये दोन प्रश्न विचारले श्रीकृष्ण महाराजानं महाराजाला अर्जुनानं. ते म्हणतो, देवा चंच मन चंचल आहे, चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलादृढम तस्याहम निग्रहमन्ये वायुरेषु दुष्करम. आणि पुन्हा दुसरा प्रश्न विचारला की ऐति श्रद्धेपेतो योगाचरित माणसं अप्राप्य योग संसिद्धीम काम गतीम कृष्ण गच्छती. म्हणजे मी तुमचं स्मरण करतो, परंतु मी जर भ्रष्ट झालो तर माझी काय गती होईल हे श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो. सहाव्या अध्यायामध्ये दोन प्रश्न, सातव्या अध्यायामध्ये प्रश्न नाही, आठव्या अध्यायामध्ये प्रश्न आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा आणि अवघड असा प्रश्न विचारला आहे श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं. आणि एकाच प्रश्नामध्ये सात प्रश्न विचारले. तर तो काय म्हणतो, किम तद्ब्रह्म कि अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदवम किमुच्यते आदि यज्ञ कथम कुत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नीतात्मभि. तर किती प्रश्न विचारले? सात. पहिला प्रश्न विचारला, ब्रह्म म्हणजे काय?
दुसरा विचारला, अध्यात्म म्हणजे काय? किम तद ब्रह्म किम अध्यात्म. तिसरा प्रश्न विचारला, कर्म म्हणजे काय? किम कर्म पुरुषोत्तम. चौथा प्रश्न विचारलं, किम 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 तद ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त. मग आदिभूत कोणाला म्हणावा, मधी दैवम किमुच्यते, मध्ये आधी दैव कोणाला म्हणावा, आणि आधी यज्ञ कथम कुत्र देहेस्मिन मधुसूदन. आधी यज्ञ हा देहामध्ये कसा राहतो आणि हे सांगा मला. आणि सातवा प्रश्न विचारला त्यांना, प्रयाण कालेच कथम नियोशी नेतात्मनी. मला म्हणजे मृत्यूसमयी मला तुमची आठवण कशी येईल आणि तुमची आठवण करून मी तुमच्या तुमच्या प्राप्तीला कसा येऊ शकेन, मला परमेश्वराची प्राप्ती कशी होईल, तुमच्या धामाची जे तुम्ही सांगितले की धाम सांगितले मला आम्हाला की न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. हे धाम तुम्ही सांगितले की ज्या धामाला सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही आणि जिथं माणूस गेला तर तो तिथून पुन्हा पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही, असं तुम्ही तुमचं धाम सांगितलं. तर त्या धामाला आम्ही कसे प्राप्त होऊ तुमचं चिंतन करून हे मला सांगा देवा. तर असे सात प्रश्न एकाच याच्यामध्ये विचारले. श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. ते म्हणतात, अर्जुना अक्षरम ब्रह्म परमम, हे ब्रह्म हे अक्षर आहे, कधीही क्षर न होणार आहे. चार नित्य पदार्थ आहेत, जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर. जीव हा कधीही नष्ट होत नाही. नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयति मारुतः. त्याला पाणी भिजू शकत नाही, वारा त्याला सुकू शकत नाही, त्याला अग्नी जाळू शकत नाही, असं जीवाचं वर्णन केलं आहे. देवतेचं वर्णन कसं केलं आहे? देवता ह्या त्रिगुणात्मक आहेत. दैवी ह्याच्या गुणमयी मम माया दुरतया मामेव प्रपद्यन्ते मायामितांतरंती. म्हणजे माझी माया जी आहे ती फार दैवी त्रिगुणात्मक आहे आणि ती तरून जाण्यास अवघड आहे, असं गीतेमध्ये देवतेचं वर्णन करताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि तिसरा म्हणजे प्रपंच आहे, तर तो प्रपंच कसा आहे, तो त्र त्रिगुणाचा आणि पाच भूता पंच पंचभौतिक त्रिगुणात्मक प्रपंच आहे. त्या प्रपंचाचं वर्णन तसं केलं आहे. आणि ईश्वराचा जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हा एक नित्य पदार्थ आहे. तो म्हणजे अक्षर आहे, अक्षरम ब्रह्मपरमम, आणि तो सर्व शक्तियुक्त आहे. हे जे चार पदार्थ आहेत तर चारपैकी तीन पदार्थ परमेश्वराच्या कंट्रोलमध्ये आहेत. ते जरी नित्य असले तरी नित्य आहेत, पण नित्य जरी परमेश्वर सर्व शक्तिमान असला तो तरीही त्या कोण्याही पदार्थाला तो नष्ट नाही करू शकत. परमेश्वर जीवाला नष्ट नाहीत करू शकत, देवतेला नष्ट नाहीत करू शकत, प प्रपंचाला बी नष्ट नाहीत करू शकत. पण प्र ते तिन्ही पदार्थ परमेश्वराच्या कंट्रोलमध्ये आहेत. त्यांनी जीवाला अव्यक्तमध्ये प अव्यक्त दिली ठेव ठेवलं म्हणजे कुठं ठेवलं, तमात ठेवलं. देवतेला त्याचे नऊ स्वरूप आहेत तर देवतेचे वेदामध्ये सांगितले नाहीत. देवयोनी कर्मयोनी देवयोनी रंतलायम सुरालयम सत्य कैलास वैकुंठे क्षीराब्दी भैरव स्थिता असे नऊ स्थानाचं वर्णन वेदामध्ये आलेलं आहे. तसं तेच वर्णन तसंच वर्णन श्री चक्रधर स्वामी महाराजांना आपल्याला सांगितले. तर ते न देवता ह्या नऊ स्थानी आहेत त्याचे, त्या नऊ स्थानामध्ये त्या राहतात आणि परमेश्वर हा चैतन्यापर राहतो आणि प्रपंच हा भैरव स्वरूपी राहतो. तर आणि हा जो परमेश्वर त्या ह्या तिन्ही लोकांना प्रपंच आणि जीवा जीवावर त्याची प्रपंचापेक्षा देवतेपेक्षा जास्त माया आहे. कारण जीव आणि केवळ आहे आणि परमेश्वर देखील केवळ आहे. त्यामुळं जीवा आणि त्यांच्यामध्ये साम्य आहे, ते साम्य महावाक्य प्रकरणामध्ये तुम्ही बघू शकता. तर ते साम्य असल्यामुळं आणि जीव हा परमेश्वर बौद्ध आहे जीव, तर जीवाच्या परमेश्वर जीव हा परमेश्वराच्या ज्ञाना घेण्यासाठी योग्य आहे. परमेश्वराच्या कोणत्याही गोष्टीसाठी तो अर्ह आहे. त्यामुळं परमेश्वराला तो आवडतो, तो सर्वाधिकारी आहे. तो जरी बी म्हणजे स्वार्थी आहे, असं सगळं आहे, पण तरी परमेश्वराला तो आवडणारा पदार्थ आहे. आणि हे जे प्रपंच आहे परमेश्वरानं कोणासाठी निर्मिला आहे तर प जीवासाठीच निर्मिला आहे. तर असा हा परमेश्वर आहे, हा अक्षर आहे, अक्षरम ब्रह्म परमम. आणि त्याचा जो स्वभाव आहे जीव जीवाला उद्धारण्याचा स्वभाव, स्वभाव अध्यात्म मुच्यते, त्याला अध्यात्म म्हणतात. परमेश्वराचा जो स्वभाव आहे, परमेश्वर आपल्याला त्या मायाच्या बंधनातून सोडून प्रपंचात आणतात, प्रपंचाची निर्मिती करतात आणि आपल्याला मनुष्य देह देतात जीवाला आणि त्याला ज्ञान बी देतात. आणि ते ज्ञान देऊन जीवानं त्या ज्ञानाप्रमाणे चाललं तर परमे त्या अक्षर ब्रह्म अक्षर ब्रह्म आहे जो परमेश्वर, त्याची त्याला प्राप्ती होत असते. तर असा दुसरा प्रश्न त्यांनी सा उत्तर दिलं की स्वभावोध्यात्म उच्यते, म्हणजे परमेश्वराच्या स्वभावाला अध्यात्म म्हणतात. आणि म्हणजे अक्षरम अक्षर ब्रह्म म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय आणि किमतत ब्रह्म, अध्यात्म म्हणजे काय, आणि आता तिसरा प्रश्न आहे कर्म म्हणजे काय. कर्म म्हणजे माया ज्या जीवाला प्रपंचात आणते, पुन्हा प्रपंचातून अव्यक्तात मध्ये नेते. तर ह्या जे ह्या जे कर्म आहे आणि परमेश्वराचं जीव उद्धारणाचं कर्म आहे, तर त्या कर्माला कर्म असे म्हणतात, त्या कार्याला कर्म असे म्हणतात. की म्हणजे अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्म उच्यते भूतभावच भव करो विसर्ग, विसर्ग म्हणजे कर्म, विसर्ग कर्म संज्ञित आदिभूतम शरोभावो म्हणजे आपला जो शरीर आहे त्याला आदिभूत म्हणतात, ते क्षर आहे. आदिभूतम शरोभाव आणि त्याच्यामध्ये जो आत्मा आहे, त्याच्यामध्ये जीव आहे, त्याला शरोभाव, त्याला पुरुषाच्यादी दैवतम आधी दैव म्हणतात, पुरुषाची दैवतम. आणि पुरु म्हणजे अक्षरम ब्रह्म परमम स्वभाव ध्यात्मोच्यते भूतभावोद्भव करो विसर्ग कर्म संज्ञित आदिभूतम शरोभाव पुरुषाचे दैवतम आदि यज्ञ हमी मात्र देह देह भूतारोर. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात मी आदि यज्ञ प्रत्येक स परमे जीवाच्या जीवाला मी व्यापून आहे, प्रत्येक जीवामध्ये हृदय सन्निविष्टो हृदयामध्ये स्थिर आहे. परंतु महावाक्य प्रकरणात सांगितले तो परमेश्वर जो आपल्या याच्यामध्ये स्थिर आहे, हृदयात आहे किंवा सर्व जगाला व्यापून आहे, अनंत सृष्टीला व्यापून आहे, तर खरा व्यापक तोच आहे. तर व्यापक तर त्याला व्यापक अस व्यापक आहे म्हणून तो आपल्या हृदयात स्थित आहे, परंतु कारणरूप आहे, कार्यरूप नाही. कारण ते मिसळला पण कार्य नाही, कारण रूप मिसळलेलं आहे, कार्य नाही. तर असा आधियज्ञ हमी मात्र देह देह होता, प्रत्येक देहामध्ये मी आधियज्ञ आहे. हा असं इथोर आलो होता. आपण आधियज्ञ म्हणजे सहा प्रश्नाचं उत्तर इथोर दिलं श्रीकृष्ण महाराजांना. आणि शेवटचा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्या सगळ्या जीवजातीच्या जीवजातीच्या कल्याण करणारा प्रश्न आहे. ते म्हणजे प्रयाण कालेच कथम नियोशी नेतात्मभी, मला तुमचं मृत्यूसमयी मला तुमची आठवण कशी येईल, तुमचं चिंतन मी कसं करू आणि मला तुम्ही कसं आठवतात आणि तुमचं आठवण करून मी तुमच्या धामाला कसा प्राप्त होऊ शकेल, मला तुमची प्राप्ती कशी होऊ शकेल, मी ह्या संसारिक दुःखातून कसा निष्ठून जाऊ शकेल, कसा मी तरून जाऊ शकेल, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं. शेवटचा सातवा प्रश्न आहे आणि श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना यमे वापे स्मरण भाव ते जतेन ते करेवर. म्हणजे आपण जर मृत्यूसमयी आपल्याला जो भाव उत्पन्न होतो, ज्याची आठवण येते, त्या आठवणीनुसार आपल्याला जे पुढील जन्म मिळत असतो. अहो जर एखाद्या परंतु आपल्याला परमेश्वराची आठवण होणं हे फारच महत्त्वाचं आहे. आणि जर आपण समजा पण आपल्याला काय होतं आहे, आपण जे आयुष्यामध्ये ज्या गोष्टी केल्या त्याच गोष्टी आपल्याला शेवटी आठवतात. एक बांगड्याचा धंदा करणारा माणूस होता. बांगड्याचा धंदा आजकाल कोणी बी करायले, ती काही कोणाची जागीरदारी राहिली नाही आता, कोणचा धंदा कोणी बी करायले तर त्या त्याच्याहून जात ठरत नाही. तर मी त्या जातीवर विषय नाही बोलत, परंतु तो धंदा करणारा होता आणि त्याला काय झालं, मृत्यूसमयी त्याला मग मृत्यू येईच ना, म मरण येईच ना त्याला. परंतु मग काय केलं, मग का काही जाणत्या लोकांनी सांगितलं की बाबा हे जे यानं जे धंदा केला आहे ना आयुष्यभर, तर ते धंद्याचे टोपरे टोकले टोपरे टोकरे टोकरे ते बाजूला ठेवायचे. म्हणजे म्हणजे कशाचे बांगड्याचे टोकरे याच्या बाजूला ठेवा, मग याला मृत्यू निश्चित येईल. आणि मग हे ना ते बांगड्याचे टोकरे चार पाच आणले आणि ह्याच्या बाजूला ठेवले याच्या, आणि जो निधला होता तिथं त्याच्या बाजूला ठेवले आणि मग त्याला ते बघून समाधान वाटलं आणि तो त्याला स सु सुखानं देह सोडला. असं असते मायबाप. शेवटी आपल्याला ज्या एक ऋषी होते आणि त्या ऋषीला ऋषीनं एक हरण सांभाळलं होतं, हरण पाळलं होतं लहानपणी. आणि मग ते हरण मोठं झालं आणि निघून बी गेलं, पळून गेलं. पण मग मरताना त्याला परमेश्वराची आठवण झाली नाही त्या ऋषीला, त्याला त्या हरणाची आठवण झाली आणि हरणाची आठवण करून तो ऋषी रडू लागले आणि मग शेवटी त्याला हरणी गर्भी द्यायला जावं लागलं होतं. तर अशी गोष्ट आहे मायबाप. तर आपल्याला जर एखाद्या मुलानं म्हणजे वर्षभर अभ्यास केला नाही तर त्याला म्हणजे परीक्षेत काय लिहिता येईल सांगा बरं. त्यामुळं काय आहे, आपण आयुष्यभर परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला मृत्यूसमयी परमेश्वराचं आठवण येईल आणि आपण त्या आठवणीत गडून जाऊ आणि मग आपल्याला परमेश्वराचं काय होईल, परमेश्वराची प्राप्ती होईल. ते अर्जुनाला उत्तर देताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना यमेम वापी स्मरण भाव ते जितेंद्र कलेवरम तम तमेव ती कौन्तेय सदा तद्भाव व्हायचा. म्हणून ते गोड सल्ला देतात तुम्हाला अर्जुनाला, तस्मा सर्वेषु कालेषु मामनो स्मर युद्धचे आणि मयर पिता मनोबुद्धी मामे वैशेष संशय. तू शेवटी माझं स्मरण कर आणि मग मला येऊन प्राप्त होशील, तर या याच्यात संशय नाही. म्हणून मायबाबा आपण आपल्या जीवनामध्ये येऊन विचार केला पाहिजे की आपल्या जीवनात सार काय आहे, आपल्या जीवनाचं आपल्या जीवनाचा आसार काय आहे आणि ते साराप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण परमेश्वराचं चिंतन करणं हे आपलं सार आहे. कारण चिंतन कसं करायचं हे बी सांगितले स संतांनी. ठाईचं बसून करा एकचित्त, आवडे अनंत आळवावा, असं संतांनी सांगितलेलं आहे. आणि गीतेमध्ये बी त्याचं वर्णन आलेलं आहे. तर ते आपण पुढच्या याच्यात बघू. पण आपण सदोदित म्हणजे किमान साठ वर्ष झाले तरी परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि परमेश्वराचं चिंतन करून परमेश्वराची प्राप्ती आपल्याला कशी होईल, कारण जीवनाचं सार म्हणजे परमेश्वर प्राप्ती करून घेणं हेच आहे. आणि ते प्रा चिंतन करणं त्यासाठी गरज आहे. तर चिंतन करा कसं करायचं हे संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं आहे. ते म्हणले ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. मौन धारण करा, अंतरची जपमाळ खोला आणि परमेश्वराचं चिंतन करा, असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणून मायबाप मौन धारण करायचं आहे आपण आणि अंतरीची जपमाळ खोलायची आणि आपलं जे साध्य आहे परमेश्वर, आपलं जे सार आहे परमेश्वर, आणि ते सार आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्या जीवनातून मुक्त व्हायचं आहे. तर मायबाप असं तुम्ही त्याप्रमाणे प्रयत्न कराल आणि तुम्ही जीवनमुक्त व्हाल आणि तुमचं तुम्ही जीवनातून मुक्त हो, अशी ह्या दुःखातून तुमचे निवृत्ती हो, अशी मी तुम्हाला म्हणजे शुभेच्छा देतो, असा आशीर्वाद मी देतो आणि तुमची रजा घेतो आणि इथंच थांबतो. आणि माझ्या बाबा दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आपला Deval official group आहे हा तुम्हाला ज्ञान सांगणारा ग्रुप आहे. तर त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.